नमस्कार, मी उदय गाडगे, गोसावी समाजातील एक सामाजिक कार्यकर्ता असून आज रोजी हे पीडित कुटुंब शाळगाव येथील आमच्याच गोसावी समाजातील आहे. त्यांनी चार दिवसापूर्वी पोक्सोप्रमाणे त्यांच्या मुलीवर अत्याचार झालेल्याबद्दल पोक्सोप्रमाणे कडेगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला होता. यांना विष पाजून जिवंत मारण्याचाही प्रयत्न केलेला होता. मुलीच्या वडिलालाही जबर मारहाण केलेली होती. जीवे मारण्याचा अगदी प्रयत्न झाला आहे. मग याबाबत यांनी कडेगाव पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्याकरता वारंवार सांगून देखील सुद्धा कुणी आलेले नव्हते. मग यांनी तक्रार घेण्यासाठी सुद्धा आधीपासून कडेगाव पोलीस स्टेशनचे पी आय संग्राम शेवाळे साहेब यांनी टाळाटाळच केली. त्यानंतर आम्ही एफ आय आर घेण्याकरता गेलो असता, समक्ष भेटले असता आम्हाला शेवाळे साहेब यांनी सांगितले, पी आय साहेब, की तुमचा सदर गुन्हा हा खोटा आहे. आम्ही म्हटलं, साहेब आमचा गुन्ह्याचा तपास करा. तपासाअंती जर तुम्हाला असं वाटलं की आमचा गुन्हा खोटा आहे तर तुम्ही खरोखर आम्हाला खोटा ठरवा, असे म्हणले. त्यानंतर आम्हाला एफ आय आर दिल्यानंतर त्यांनी लगेच तातडीने कुठल्या पार्टी आता कुणाशी काय झाले आम्हाला माहीत नाही, पण विट्यातील एक सराईत गुन्हेगार प्रवृत्तीचा म माणूस आहे, ज्याचे सगळेच दोन नंबरचे धंदे आहेत, सनी जयसिंग जाधव नावाचा, तो गोसावीच समाजातील आहे पण प्रॉपर विट्याचा आहे. मग सनी गोसावी जाधव आणि संग्रामसिंह शेवाळे यांचे साटेलोटे आहे असे आम्हाला समाजाकडूनच कळालेले आहे. आणि इथंपर्यंत आम्हाला कळालेले आहे की सनी जाधव विट्याचे यांनी संग्रामसिंह सेवा संग्राम शेवाळे जे कडेगाव पोलीस स्टेशनचे पी आय आहेत त्यांना अडीच लाख रुपये देऊन आमच्या यांच्यावर खोटा पोक्सा गुन्हा दाखल केला आहे. त्याचे कारण असे की यांना वारंवार धमक्या दिल्या, पैशाचे आमिष दाखवले व इतर राजकीय काही जरी सांगितले तर हे म्हणले आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला न्याय मिळावा, आम्ही काही तक्रार मागं घेणार नाही. यांनी तक्रार मागं न घेतल्यामुळे त्यांनी यांच्यावर दडपण म्हणून पी आय साहेब कडेगावचे त्यांना हाताशी धरून यांच्यावरच खोटा पोक्सोचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर आम्ही म्हणलं की आमच्यावर खोटा जो गुन्हा दाखल झाला आहे आम्ही कुठं पळणार नाही, कुठं जाणार नाही, काय नाही. आम्ही यांना घेऊन परवा हजर होण्याकरता पोलीस स्टेशनला गेलो, कडेगाव पोलीस स्टेशनला गेलो. गेल्यानंतर आम्ही म्हणलं की असं बाहेर राहून आमची ही माणसं मरण्यापेक्षा, इतर खोटे गुन्हे पडण्यापेक्षा साहेब ही माणसं तुम्हाला इथं पोलीस स्टेशनला आणले आज रोजी, परवाच गेलतो, सरेंडर अर्ज पण आहे यात, आम्ही हजर करत होतो. त्यावेळी ते म्हणले आम्हाला पी एस आय काळे म्हणले की सदर तुमच्यावर खोटा गुन्हा आहे आणि याची आम्हाला जाणीव आहे, आता तुम्ही स्वतःहून हजर व्हायला इथं आलाय, मग आम्हाला तुमच्याबद्दल खरोखर म्हणजे आदर आहे की तुम्ही आज कुठं पळून न जाता इथं समक्ष आलेला आहे. मग असे आम्हाला साहेबांच्याकडून सांगण्यात आले. मग त्याच्यानंतर यांनी काय केले की आम्ही हजर होत असतासुद्धा यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला परवा जाऊन अटक केली नाही, आम्ही स्वतः हजर होतो. त्याच्यानंतर आज सकाळी त्यांनी आमच्यातील दोघे म्हणजे आमच्या पीडित जी मुलगी आहे त्याचे सख्खे चुलते व चुलत चुलते यांना जणू अतिरेकी आहे असे वाटून त्यांनी मुंबई येथे छापा टाकून चार लोकात बदनामी कशी होईल किंवा चार लोकात पसरल कसे हे या दृष्टिकोनाने छापा टाकून त्यांनी त्यांना स आज सकाळी यांचा मुलगा काय नाव त्यांचं आकाश पिसाळ व रवी पिसाळ यांना त्यांनी मुंबईतून अटक केलेली आहे. तरी आमची एकच मागणी आहे की कडेगाव पोलीस स्टेशनचे पी आय संग्राम शेवाळे यांची चौकशी होऊन त्यांना निलंबित करावे व आम्ही दाखल केलेल्या गुन्ह्याची व त्यांनी दाखल आमच्यावर केलेल्या गुन्ह्याची पार्श्वभूमी तपासून योग्य तपास होऊन न्याय मिळावा, अन्यथा याचे परिणाम वेगवेगळे होतील. तसेच यांना मारण्याचा, विष पाजून मारण्याचा प्रयत्न केला आहे, त्यात तीनशे सात कलम ॲड व्हावं हीच आमची विनंती. तसेच आज रोजी आम्ही माननीय जिल्हा अधीक्षक एस पी साहेब सो यांना सांगली येथे समक्ष भेटून आज रोजी सर्व कथन केलेले आहे व आज रोजी त्यांना सांगितले, साहेब जर यात आम्ही आरोपी असं तुम्हाला वाटत असेल तर आज रोजी सांगा, आम्ही कुठं मनशीला तिथे हजर होण्यास कालही गेलतो, आजही आलेलो आहे, पण तुमच्याकडून योग्य चौकशी होऊन आम्हाला न्याय मिळावी. एस पी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की तुम्हाला योग्य पद्धतीने न्याय दिला जाईल. आणि तसेच आमची मागणी की जो सराईत गुन्हेगार विट्याचा सनी जयसिंग जाधव जो गोसावी समाजातील गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, आजपर्यंत त्याच्या दबावाला इतकी माणसं घाबरतात की त्याच्याविरुद्ध कुणीही आवाज उठवत नाही, तरी त्याच्यावर त्याला त्वरित अटक करून त्याच्यावर कारवाई व्हावी व आमचे दोन आरो दोन व्यक्तींना आज त्यांनी अटक केलेली आहे. आज रोजी आम्हाला असे सांगण्यात येत आहे की त्यांना मारहाण वगैरे होणार, हे होणार. मग आज रोजी आम्हाला भीती वाटते की पोलिसांच्याकडून वेगळं काहीतरी विचित्र घडू नये, कारण पोलीस तपास करण्याच्या आधीच हे म्हणतात, संग्राम शेवाळे साहेब जे कडेगावचे तपास करायच्या आधीच म्हणतात की हा गुन्हा खोटा आहे. आता त्यांना ज्योतिषी येते का अंगात कुठलं वारं येते ते आम्हाला माहीत नाही.